तर आजचा आपला विषय आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे एआय आणि आपल्या नोकऱ्या. 2030 पर्यंत नोकरीच्या बाजाराचं चित्र नेमकं कसं असेल यावर आपण जरा खोलात जाऊन बोलणार आहोत. आपल्याकडे जी माहिती आहे ती पाहिल्यावर एक गोष्ट तर स्पष्ट होते. एआयमुळे एकाच वेळी दोन गोष्टी घडत आहेत. काही नोकऱ्यांवर टांगती तलवार आहे, तर दुसरीकडे संधींचे नवे दरवाजेही उघडत आहेत.
आणि हेच तर या बदलाचं सगळ्यात गोंधळात टाकणारं आणि तितकंच रंजक स्वरूप आहे. आपण अनेकदा फक्त नोकऱ्या जाणार या एकाच पैलूवर लक्ष देतो, पण खरं चित्र समजून घ्यायचं असेल तर या नाण्याच्या दोन्ही बाजू पाहाव्या लागतील. म्हणजे कोणत्या नोकऱ्या बदलतील, का बदलतील आणि त्याचवेळी कोणत्या नव्या भूमिका तयार होतील किंवा कोणत्या जुन्या भूमिका अधिक महत्त्वाच्या ठरतील.
अगदी बरोबर. चला तर मग सुरुवात त्या भागापासून करूया जो सगळ्यांना जास्त घाबरवतो, ऑटोमेशनमुळे धोक्यात आलेल्या नोकऱ्या. माझ्या वाचनात वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचा एक आकडा आला आणि तो खरंच म्हणजे धक्कादायक आहे. त्यांच्या मते 2026 पर्यंत, म्हणजे विचार करा, फक्त पुढच्या काही वर्षांत तब्बल 85 दशलक्ष नोकऱ्या एकतर त्या बदलल्या जातील किंवा संपूनच जातील. केवढा मोठा बदल आहे हा!
हो, हा आकडा मोठा आहे आणि तो आपल्याला विचार करायला लावतो. पण या घाबरण्यापेक्षा हे समजून घेणं महत्वाचं आहे की यात प्रामुख्याने कोणत्या प्रकारच्या नोकऱ्या आहेत. म्हणजे यात जास्त करून त्या नोकऱ्या येतात जिथे तेच तेच काम एका ठरलेल्या पद्धतीने परत परत करावं लागतं, ज्याला आपण इंग्रजीत रिपिटेटिव्ह टास्क म्हणतो.
उदाहरणार्थ डेटा एंट्री क्लार्क. त्यांचं काम काय असतं? एका ठिकाणाहून माहिती बघून दुसऱ्या ठिकाणी अचूकपणे भरणं. हे काम एआयसाठी अगदी सोपं आहे. किंवा मग अकाउंटिंग आणि बुक किपिंग, यातही बरीचशी कामं नियमांवर आधारित असतात. डेबिट, क्रेडिट, बॅलन्स शीट हे सगळं आता सॉफ्टवेअर माणसांपेक्षा जास्त वेगाने आणि जास्त अचूकपणे करू शकतं.
आणि यात बँक टेलर आणि कॅशियर यांचाही समावेश होतो. आपण आता बघतोच की अनेक बँकांमध्ये पासबुक प्रिंटिंगसाठी किंवा पैसे काढण्यासाठी मशीन आहेत. हळूहळू माणसाचा हस्तक्षेप कमी होत जाणार आहे. पण यातली एक महत्वाची गोष्ट म्हणजे हा परिणाम केवळ कमी पगाराच्या नोकऱ्यांवरच नाहीये. काही पांढरपेशा म्हणजे व्हाईट कॉलर नोकऱ्यांवरही होतोय. गोल्डमॅन सॅक्सचा अहवाल तर असं सांगतो की अमेरिका आणि युरोपमधील सुमारे एक चतुर्थांश कामं पूर्णपणे ऑटोमेट होऊ शकतात.
याचा एक उत्तम उदाहरण म्हणजे ग्राहक सेवा प्रतिनिधी, म्हणजे कस्टमर सर्व्हिस रिप्रेझेंटेटिव्ह. मागे एकदा मी एका कंपनीच्या एआय चॅटबॉटशी बोलत होतो आणि तो एकाच प्रश्नावर अडकला. तेव्हा मला माणसाशी बोलण्याची किती गरज आहे हे जाणवलं. पण खरं सांगायचं तर 80% ग्राहकांचे प्रश्न तेच तेच असतात. माझं पार्सल कुठे आहे? माझा पासवर्ड कसा रिसेट करू?
अगदी. आणि या प्रश्नांची उत्तरं द्यायला एआय उत्तम आहे. आणि याच यादीत विमा अंडररायटर यांसारख्या पदांचाही समावेश आहे. आता विमा अंडररायटर हा शब्द थोडा जड वाटतो. सोप्या भाषेत सांगायचं तर ही अशी व्यक्ती आहे जी ठरवते की तुम्हाला विमा द्यायचा की नाही आणि किती रकमेचा. त्यासाठी ते तुमच्या माहितीचं विश्लेषण करून काही नियम वापरतात. आता हे नियम फॉलो करण्याचं आणि डेटा तपासण्याचं काम एआय उत्तम प्रकारे करू शकतं. त्यामुळे तिथे माणसाची गरज कमी होते. थोडक्यात काय, तर जिथे निर्णय पूर्णपणे माहिती आणि नियमांवर आधारित आहेत, तिथे एआय माणसापेक्षा जास्त कार्यक्षम ठरू शकतं.
ठीक आहे. म्हणजे डेटा एंट्री आणि अकाउंटिंगसारख्या नोकऱ्यांवर टांगती तलवार आहे हे स्पष्ट दिसतंय. हे थोडं चिंताजनक वाटतं. पण मग ह्या नाण्याची दुसरी बाजू काय? असं काही आहे का ज्याला एआय हात लावू शकत नाही?
नक्कीच आहे. आणि इथेच ही चर्चा खूप आशादायक वळण घेते. ज्या कामांमध्ये उच्च पातळीची सहानुभूती म्हणजे एम्पथी लागते किंवा मग गुंतागुंतीचे मानवी निर्णय घ्यावे लागतात आणि शारीरिक कौशल्य लागतं, ती कामं एआयसाठी जवळपास अशक्य आहेत. Swiss School of Business and मॅनेजमेंटने तर अशा नोकऱ्यांची एक यादीच दिली आहे. त्यात सीईओ, सर्जन, ॲनेस्थेशिओलॉजिस्ट आणि मानसोपचार तज्ज्ञ यांसारखी पदं सर्वात सुरक्षित मानली जातात.
हे रंजक आहे. सर्जन आणि मानसोपचार तज्ज्ञ हे समजू शकतं, कारण तिथे थेट मानवी संबंध येतो. पण सीईओचं काम तर बऱ्याच अंशी डेटाचं विश्लेषण करून स्ट्रॅटेजिक निर्णय घेणं असतं. हे काम एआय जास्त चांगलं नाही का करू शकणार?
तुमचा मुद्दा बरोबर आहे, पण त्यात एक अडचण आहे. सीईओचं काम फक्त डेटा पाहणं नाही. त्याला कंपनीची संस्कृती सांभाळावी लागते, कर्मचाऱ्यांचं मनोबल वाढवावं लागतं, कठीण काळात टीमला एकत्र ठेवावं लागतं आणि भविष्यासाठी एक दूरदृष्टी म्हणजे एक विजन ठेवावी लागते. या गोष्टी निव्वळ आकड्यांवरून ठरवता येत नाहीत. त्यासाठी माणसांना आणि त्यांच्या भावनांना समजून घेण्याची क्षमता लागते, जी सध्याच्या एआयमध्ये नाही.
आणि सर्जनचं काय? आजकाल रोबोटिक शस्त्रक्रिया तर खूप अचूक मानल्या जातात. मग भविष्यात असं होऊ शकतं का की रुग्ण मानवी सर्जनपेक्षा रोबोटवर जास्त विश्वास ठेवतील?
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. रोबोटिक शस्त्रक्रियेमुळे अचूकता वाढते हे खरं आहे, पण तो रोबोट चालवणारा एक सर्जनच असतो. शस्त्रक्रियेदरम्यान अनपेक्षित परिस्थिती निर्माण होऊ शकते. तेव्हा काय करायचं, कोणता नैतिक निर्णय घ्यायचा हे माणसाला ठरवावं लागतं. रोबोट हे एक अत्याधुनिक उपकरण आहे, पण निर्णय घेणारा मेंदू हा माणसाचाच असतो. आणि शिवाय रुग्णाला आणि त्याच्या नातेवाईकांना धीर देण्याचं काम कोण करणार? ते काम मशीन करू शकत नाही.
याच यादीत वकील, न्यायाधीश आणि मानसशास्त्रज्ञांचाही समावेश आहे. या कामांमध्ये वाटाघाटी, नीतिमत्ता आणि मानवी भावनांचा खोलवर विचार करावा लागतो, जे अल्गोरिथमच्या पलीकडचा आहे. पण मला एक प्रश्न पडतो.
कायदेशीर संशोधनाचं काम तर एआय आताही खूप चांगलं करतंय. मग भविष्यात असं होऊ शकतं का की न्यायाधीश फक्त एआयने दिलेल्या माहितीच्या आधारावर निकाल देतील? मानवी हस्तक्षेप किती राहील?
तुम्ही अगदी योग्य ठिकाणी बोट ठेवलं आहे. कायदेशीर खटल्यांशी संबंधित जुने निकाल शोधणं, कायद्याच्या कलमांचा अभ्यास करणं, हे सगळं एआय जलद गतीने करेल. त्यामुळे वकिलांचा आणि न्यायाधीशांचा वेळ वाचेल. पण अंतिम निर्णय, कायद्याचा अर्थ कसा लावायचा, परिस्थितीजन्य पुरावे कसे तपासायचे आणि सर्वात महत्त्वाचं, न्यायाच्या भावनेने निर्णय कसा द्यायचा, हे काम माणसाचंच राहील. कारण कायदा हा केवळ नियमांचा संच नाही, तो समाजासाठी असतो आणि समाज माणसांनी बनलेला आहे.
आणि आरोग्यसेवा क्षेत्राबद्दल तर आपण बोललोच. नेक्सफोर्डच्या अहवालात एक खूप सकारात्मक आकडा आहे. त्यांच्या अंदाजानुसार 2032पर्यंत आरोग्यसेवा क्षेत्रात दरवर्षी सुमारे 1.8 दशलक्ष नवीन नोकऱ्या निर्माण होतील. म्हणजे डॉक्टर, नर्स, दंतवैद्य यांची मागणी वाढतच राहणार आहे.
हो, कारण तंत्रज्ञान कितीही प्रगत झालं तरी मानवी स्पर्शाची म्हणजे ह्युमन टचची जागा घेऊ शकत नाही. आजारपणात रुग्णाला केवळ औषधांची नाही, तर आधाराची आणि सहानुभूतीचीही गरज असते. हे काम तंत्रज्ञान कधीच पूर्ण करू शकणार नाही.
तर या सगळ्याचा अर्थ काय? म्हणजे ऐकणाऱ्यांपैकी कोणी सध्या अशा क्षेत्रात असेल जिथे ऑटोमेशनचा धोका आहे, तर त्यांनी भविष्यासाठी स्वतःला कसं तयार करायचं? काय आहे यावरचा उपाय?
याला व्यापक संदर्भात पाहिलं तर दोन गोष्टी सर्वात महत्त्वाच्या ठरतात. पहिली म्हणजे अशा क्षेत्रांमध्ये विशेष प्रावीण्य मिळवणं जिथे मागणी वाढत आहे. आणि दुसरी, जी कदाचित यापेक्षाही जास्त महत्त्वाची आहे, ती म्हणजे सॉफ्ट स्किल्स विकसित करणं. तंत्रज्ञान जसं प्रगत होत जाईल तसं या मानवी कौशल्यांचं महत्त्व कैक पटीने वाढत जाणार आहे.
ठीक आहे, तर आधी वाढत्या मागणीच्या क्षेत्रांबद्दल बोलूया. टाइम्स ऑफ इंडिया आणि एनव्हिजनच्या अहवालात काही करिअरचा उल्लेख आहे, जसं की एआय आणि मशीन लर्निंग स्पेशालिस्ट, सायबर सुरक्षा विश्लेषक आणि रिन्युएबल एनर्जी इंजिनियर. सायबर सुरक्षेची गरज तर मला समजते, कारण आपलं सगळं आयुष्यच डिजिटल होत चाललंय, त्यामुळे त्याला कुलूप लावणारं कोणीतरी हवंच.
बरोबर. यासोबतच क्लायमेट टेक, ब्लॉकचेन आणि हेल्थ टेक ह्यांसारख्या क्षेत्रांमध्येही प्रचंड संधी आहेत. ही सर्व क्षेत्र भविष्यातील मोठ्या समस्यांवर उपाय शोधत आहेत. उदाहरणार्थ, हवामान बदलाचा सामना करण्यासाठी नवीन तंत्रज्ञान विकसित करणारे इंजिनियर्स किंवा आरोग्यसेवेला तंत्रज्ञानाच्या मदतीने अधिक सोपं आणि स्वस्त बनवणारे हेल्थ टेक स्पेशलिस्ट. ह्या भूमिका केवळ तांत्रिक नाहीत, तर त्यांचा सामाजिक महत्त्वही खूप मोठं आहे.
आणि सॉफ्ट स्किल्सचं काय?
म्हणजे तांत्रिक कौशल्यांसोबतच संवाद, सहयोग, सहानुभूती आणि नेतृत्व ही कौशल्य महत्वाची ठरतील. पण असं का? म्हणजे जर एखादा खूप चांगला कोडर असेल, तर त्याला इतरांशी बोलता नाही आलं तर काय फरक पडतो?
खूप मोठा फरक पडतो, कारण आता कोणतंही मोठं काम एकटी व्यक्ती करत नाही. तुम्ही एका टीममध्ये काम करता. तुम्ही लिहिलेला कोड तुमच्या टीममधल्या इतरांना समजला पाहिजे. तुम्हाला तुमची कल्पना इतरांना पटवून देता आली पाहिजे. जेव्हा मशीनं सगळी तांत्रिक आणि रटाळ कामं करू लागतील, तेव्हा माणसांचं खरं काम एकमेकांशी अधिक चांगल्या प्रकारे जोडलं जाणं, नवनवीन कल्पना मांडणं म्हणजे क्रिएटिव्हिटी आणि गुंतागुंतीच्या समस्या एकत्रितपणे सोडवणं हेच असेल.
म्हणजे गंमत बघा, ज्या कामांसाठी आपण मेकॅनिकल किंवा रटाळ म्हणून तक्रार करायचो, तीच कामं एआय काढून घेतंय. मग प्रश्न असा आहे की आपण खरंच त्या नोकऱ्या गमावल्यामुळे दुःखी आहोत, की त्याऐवजी नवीन, अधिक मानवी कौशल्य शिकण्याच्या आव्हानामुळे घाबरलो आहोत?
हाच तर कळीचा मुद्दा आहे. सतत नवीन गोष्टी शिकत राहणं म्हणजे अपस्किलिंग आणि परिस्थितीनुसार स्वतःला बदलणं हेच नोकरीच्या बाजारपेठेत टिकून राहण्याचं सूत्र असेल. याचा अर्थ एकदा पदवी घेतली म्हणजे शिक्षण संपलं असं आता चालणार नाही. आपल्याला आयुष्यभर विद्यार्थी बनून राहावं लागेल. आज जे तंत्रज्ञान नवीन आहे ते 2 वर्षांनी जुनं होईल. त्यामुळे शिकत राहण्याची तयारी ठेवणं हेच सर्वात मोठं कौशल्य असेल.
तर आजच्या चर्चेतून हे स्पष्ट होतंय की एआय हे केवळ नोकऱ्यांवर आलेलं संकट नाही, तर ते कामाच्या स्वरूपालाच नव्याने घडवत आहे. जे लोक बदलाला तयार आहेत आणि मानवी कौशल्यांवर लक्ष केंद्रित करतील, त्यांच्यासाठी हे तंत्रज्ञान धोका नाही, तर एक मोठी संधी आहे.
अगदी. आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा सोडून जाते. भविष्यात एखाद्या व्यक्तीचं मूल्य आपण कशात मोजणार आहोत? त्याने किती अचूकपणे तांत्रिक काम केलंय यात, की त्याने किती सहानुभूतीने आणि सर्जनशीलतेने इतरांसोबत काम केलंय यात? तंत्रज्ञान आणि माणुसकी यांच्यातील समतोल कसा साधला जाईल यावरच आपलं भविष्य अवलंबून असेल. खरी परीक्षा एआय किती हुशार बनतं याची नाही, तर एआयच्या काळात आपण माणुसकीला किती महत्त्व देतो याची असेल.